गावखेड्यातील संस्कृतीत गाईला मोठं महत्त्व आहे. हाच आदरभाव जपत लातूर जिल्ह्याच्या धणेगाव या छोट्याशा गावातील दत्तू चेवले या शेतमजुराने चक्क गाईच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात साजरा केलाय. सोयऱ्यांसह गावकरी देखील मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी झाले होते.
आमच्या वडिलांनी ही गाय मला आंदण दिली, हिची आजी पणजी म्हणजे पाचवी पिढी आहे. आणि ते आत्ता सोमवार करत होती मी, सोळा सोमवार केले, त्याचं उद्यापन होतं, त्या दिवशी हिचा जन्म झाला म्हणून पार्वती नाव ठेवलं गेलं. त्याच्यामुळं हिचे ल- खूपच लाड आता ही शेवटपर्यंत मला सांभाळणं होते, कारण की अशी माझी अपेक्षा आहे म्हणून हिचं ढवाळजेवण करावं असं इच्छा झाली, म्हणून मी हिचं ढवाळजेवण केले.
ते म्हणतात ना, हौसेला मोल नाही, अगदी तसंच.
मी सामान्य शेतकरी माणूस आहे, रोज मोलमजुरी करून खाणारा. आमच्या सासऱ्यांनी मला ही गाय आंदण दिली होती. हिची आजी पणजी पाचव्या पिढीचा ह्याचा हिचा नंबर आहे. माझ्या मंडळीने सोळा सोमवारचं उद्यापन केली, त्या दिवशी ही जन्मली. त्या दिवशीपासून माझ्या मनात अशी इच्छा होती की हिचं ढवाळ जेवण करावं. लेकीसारखा हिचा सांभाळ केला व लेकीला ज्या प्रकारे ढवाळ जेवण करते त्या पद्धतीनेच आम्ही रीतिरिवाजानं केलं हिचं ढवाळ जेवण.
आर्थिक परिस्थिती कितीही बेताची असो, श्रद्धा आणि हौस जिथं आली तिथं हौसेला कधीच मोल नसतं, हे लातूरला पुन्हा एकदा पाहायला मिळालं. त्यामुळेच लातूरच्या या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाची सध्या चांगली चर्चा होत आहे.